धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
अवैध वाळू वाहतुकीवर पारध पोलिसांची कारवाई, ट्रॅक्टरसह वाळू जप्त, गुन्हा दाखल. अवैधरित्या वाळूची वाहतूक करणाऱ्यांविरोधात पारध पोलीस ठाण्याने कठोर कारवाई केली आहे. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी दुपारी पहाटेचे 3 वाजून 34 मिनिटे वाजता पारध पोलीस ठाण्यात गुरन 03/2026 अन्वये कलम 303, 2, 3, 5 भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात गणेश किसनराव निकम, वय 36, व्यवसाय नोकरी, पो. नम. 156, पोलीस ठाणे पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांनी फिर्याद दिली आहे. आरोपी म्हणून 1 मंगेश रमेश धनवई, वय 23, राहणार धावदा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, ट्रॅक्टर चालक. 2 अजय रवींद्र सपकाळ, वय 22, राहणार धावदा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, ट्रॅक्टर मालक यांची नावे नमूद आहेत. घटना दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी दुपारी 1.0 वाजता अजिंठा ते बुलढाणा जाणाऱ्या रस्त्यावरील गुरुकृपा हॉटेलजवळील पुलाच्या बाजूस मौजे धावदा येथे घडली. आरोपी शासनाची कोणतीही वाळू वाहतुकीची रॉयल्टी अथवा परवानगी नसताना वाळूची चोरटी वाहतूक करत असल्याचे आढळून आले. या कारवाईत 8,000 रुपये किमतीची एक ब्रास वाळू, 5 लाख रुपये किमतीचा स्वराज कंपनीचा 744 XT विना नंबर लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह जुना वापरातला असा एकूण 5,08,000 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सफौ 1244 जायभाये करीत आहेत. गुन्हा दाखल करण्याची कारवाई पोहेको 1 190 S. B. Jawale यांनी केली आहे. अवैध वाळू उपशामुळे पर्यावरण व शासनाच्या महसुलाचे नुकसान होत असल्याने अशा प्रकारांवर कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे.